नीट प्रश्नासंदर्भात आता आपण बोलणार आहोत. नीट पेपर फुटीचं लातूर कनेक्शन उघड झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी पालकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेतले आणि नीटचा पेपर फोडला असं समोर आलंय. या प्रकरणी एटीएसनं दोन शिक्षकांसह चौघांना अटक केली आहे. तर काही पालक आणि विद्यार्थ्यांच्या एटीएसच्या रडारवर ते आलेले आहेत, त्यांची पण चौकशी होणार आहे.
नाव संजय जाधव, शिक्षण पीएच डी, पेशा शिक्षक. नाव जलील पठाण, शिक्षण पीएच डी, पेशा शिक्षक. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक असलेल्या या उच्च शिक्षित दुकलीनं शिक्षकी पेशाला काळीमा फासलाय. देशभरात गाजत असलेल्या नीट पेपरफुटी प्रकरणी पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकानं या दुकलीला जेरबंद केलंय. लातूरचा संजय तुकाराम जाधव हा माढ्याच्या टाकळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक आहे, तर जलील खान उमर खान पठाण हा लातूरच्या कातपूर जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक आहे. हे दोघं मराठवाड्यात नीट पेपर फुटीचं रॅकेट चालवत होते. नांदेडच्या दहशतवाद विरोधी पथकानं शनिवारी जाधव आणि पठाण यांची चौकशी केली. त्यानंतर काही तासात त्यांना अटक करण्यात आली. या दोघांच्या मोबाईल फोनमध्ये बाराहून अधिक नीट विद्यार्थ्यांच्या परीक्षा प्रवेशपत्राच्या प्रती आढळून आल्या. तसंच विद्यार्थ्यांसोबतचं व्हॉट्सअप चॅट एटीएस पथकाच्या हाती लागलंय. त्यामुळे या दोघांचा नीट पेपर फुटीतला सहभाग आता लपून राहिला नाहीये. नीट परीक्षेत पास करण्यासाठी संजय जाधव विद्यार्थ्यांच्या पालकांकडून मोठी रक्कम घेत होता. जाधव आणि पठाण हे दोघे धाराशिवच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील इरन्ना मशणाजी कोनगलवार यांच्या संपर्कात होते, तर कोनगलवार हा दिल्लीतल्या गंगाधर नावाच्या व्यक्तीच्या संपर्कात होता. जाधव आणि पठाण लातूरमधल्या पालकांकडून पैसे गोळा करून धाराशिवला कोनगलवारकडे पाठवायचे. त्यानंतर कोनगलवार ती रक्कम पुढे दिल्लीला गंगाधरला पाठवायचा. गंगाधर पैसे घेऊन नीट परीक्षेत विद्यार्थ्यांना पास करत असल्याचं एटीएसच्या तपासात समोर आलंय. त्यासाठी हे आरोपी पालकांकडून मोठी रक्कम घ्यायचे. त्यातला ठराविक हिस्सा प्रत्येकाला मिळत होता.
शिक्षणाच्या latur patternमुळे गाजलेलं हेच लातूर आता नव्या वादाच्या भोवऱ्यात आलेलं आहे. ते म्हणजे नीट परीक्षेच्या पेपर फुटी प्रकरणामध्ये लातूरचं नाव सबंध देशभर आता पोहोचलेलं आहे आणि या लातूर जिल्ह्यातले दोन शिक्षक जे आहेत या नीट पेपर फुटी प्रकरणामध्ये अडकलेले आहेत.
नीट पेपरफुटीचं नेटवर्क लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात पसरल्याचं एटीएसच्या तपासात समोर आलंय. या प्रकरणी एटीएसनं चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या आदेशानंतर सीबीआयनं neet ug परीक्षेतल्या घोटाळ्याच्या तपासाची सूत्र हाती घेतली. त्यानंतर नीट पेपरफुटीच्या रॅकेटचा उलगडा होऊ लागलाय.
दहा दिवसाच्या पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आलेली होती, जे की माननीय न्यायालयाने माननीय न्यायालयासमोर दाखल करण्यात आलेले डाकू कागदपत्रे आणि माझा युक्तिवाद गृहीत धरून दोन सात दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे.
बिहार पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या प्रकरणी पाच जणांना अटक केली. तर पेपर फुटीचं लोण झारखंडमध्ये पोहोचलं. झारखंडच्या हजारीबागमधल्या एका खाजगी शाळेतून हा पेपर फुटला होता. बिहार आणि झारखंड पाठोपाठ गुजरात कनेक्शनही समोर आलं. सीबीआयनं गोधरात एक पथक रवाना केलंय. नीट पेपर फुटीचं जाळं देशभर पसरलं असल्याचं त्यातून समोर येऊ लागलंय. आगामी काळात त्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जातीये. अविनाश कानडजेसह नितीन मनसोडे, news eighteen Lokmat, Latur.